नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम मुरंबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये अक्षय रमाला जवळ घेतो तर रमा बाजूला येते आणि अक्षयला म्हणते की आता तर खूप उशीर झाला, आता तुम्ही तयार व्हा, तोपर्यंत मी माझे ओले केस कोरडे करते, कारण मला जास्त वेळ ते ठेवता येणार नाही, कारण ते खराब होतील. मला माझे केस खूप आवडतात. आणि रमा आपले केस कोरडे करत असते आणि हसूसुद्धा येते. तेव्हा अक्षय म्हणतो, बांधून जरी ठेवले तरी मी ते केस परत सोडेल आणि रमाला जवळ घेतो. तेव्हा रमा म्हणते की बाद झाले आता, केस इकडे तिकडे पडतात आणि ते मला आवडत नाही. तेव्हा अक्षय म्हणतो, तुला केसांचा विचार पडलाय, परंतु येथे तुझ्यासाठी माझं हृदय हे पडते. तेव्हा रमा अगदी खुश होऊन म्हणते की पण ते हृदयसुद्धा तुम्ही जपून ठेवा, कसं आहे की कालची पैनसुद्धा तुम्ही हारलात. अक्षय म्हणतो की हारणारच, तुझी ती मैत्रीण दरवेळेस कसा गोंधळ घालत असते, ते सुद्धा दरवेळेला सतत बरी तिला चक्कर येत असते. तेव्हा रमा म्हणते की ठीक आहे, सतत कशाला तिचा इतका विचार करता तुम्ही. अक्षय म्हणतो की मी तिचा विचार विचार करत नाही, ती तर आता जास्त डोक्यात जायला लागली, अगोदर तर जातच होती. आई शपथ, असा एक चमत्कार घडावा आणि ती जे काही वागते ना त्यावर कंट्रोल यावे. अक्षय इतका रागाने रेवाबद्दल बोलत असतो. रमा म्हणते की आवो तुम्ही काय इतकी चिडचिड करता. अक्षय म्हणतो की अगं प्रॉब्लेम हा आहे की ती जसंही मनाला येईन तसे वागत असते आणि तिच्या पार्टीतील लोक तिचं तर कौतुक करत असतात आणि आपण सुद्धा ती वागेल तेच सहन करत आलोय. आणि देवाकडे मी कधी काही मागत नाही, परंतु यावेळेस मी नक्की तिच्यासाठी मागणार की देवा तिच्या आयुष्यात असे काहीतरी येऊन दे, असा काहीतरी चमत्कार घडून दे की जेणेकरून ती जे काही वागते असा आळा बसला पाहिजे, असं कुणीतरी तिच्या आयुष्यात यायला हवे. त्यानंतर पार्वती आजी ऑफिसमध्ये जायला निघलेली असते आणि शशिकांत अभि यांना आवाज देऊन मी पुढे जाते असे सांगत असते. तेवढ्यात रेवासुद्धा ही ऑफिसला तयार होऊन खाली येत असते. रमाकांत काका तिच्याकडेच बघत असतात, कारण रेवा ही पूर्णपणे विचारात असते. रेवा इतकी हळूहळू विचार करत चालत असते तर रमाकांत काका चिडतात, तुला जर लवकर जायचे नसेल तर मला जाऊन दे, तू कुठल्या विचारात जिना उतरते खाली आणि सरकल्यासारखेच काहीतरी वागते, असे बोलून ते सुद्धा पुढे निघून येतात. आणि ते सर्व बघून पार्वती आजीसुद्धा रागाने रेवाला म्हणते की रेवा काय टाइमपास करते तू, आजसुद्धा तुला ऑफिसमध्ये दांडी मारायचा विचार आहे की काय, आणि तुझं हे सारखं दांड्या मारणं ते मला अजिबात पटत नाही. तेव्हा रेवा म्हणते की नाही हो आजी, हे बघा मी तयार होऊन आले. आजी म्हणते की रेवा तुझं हे वागणं मी अजिबात खपून घेणार नाही. तेव्हा रमाकांत काका रेवाकडे बघत म्हणतात की आई मला काय वाटते की हिला एखाद्या डॉक्टरांकडे न्यायला हवे, काय झालं ना डोक्यातील हिची माती हल्ल्यामुळे मेंदूतील मुळंसुद्धा हिचे तपासून घ्यायला हवे. रेवाला मात्र राग येतो आणि ती आई आजीला म्हणते की मी तुम्हाला एक रिक्वेस्ट केली की ती चालेल का?
मी तुमच्यासोबत ऑफिसमध्ये येऊ का? तेव्हा पार्वती आजी म्हणते की नाही, मी जरा दुसरीकडे मीटिंगसाठी चालले. आणि काय गं रेवा, मी तुला तुझे ड्रायव्हर वगैरे वाटते की काय? रेवा म्हणते की नाही आजी, तसे नाही, परंतु आजच्या दिवस मला तुमच्यासोबत येऊन द्या. तर पार्वती आजी म्हणते की ठीक आहे, परंतु मी ऑफिसमध्ये जाणार नाही, मी तुला तिकडे सोडून देते, मग तिकडे गेल्यानंतर तुझी तू रिक्षाने जाऊ शकते. रेवा म्हणते की आई आजी मला भीती वाटते. तर पार्वती आजी विचारते की कसली भीती, इतक्या दिवस तर तू एकटीच ऑफिसमध्ये जात होती. रेवा म्हणते की नाही आजी, खरंच मला एकटीला खूप भीती वाटते. तर पार्वती आजी म्हणते की अगं रेवा, तू जे काही वागते ना ते अजिबात मला पटत नाही. तुला आमच्या घरात राहायचे नसेल, काही प्रॉब्लेम असेल तर ते स्पष्ट सांग, मी तुला तुझ्या आईकडे सोडून येते आणि तसेही तू तर आम्हाला जडच झाली आता. तेव्हा मात्र रेवाला आता काय उत्तर द्यावे आणि ती म्हणते की ठीक आहे आयाजी, तुम्ही मला जिकडे सोडता तिथपासून मी पायी चालत जाईल. तेव्हा पार्वती आजी म्हणते की चल लगेच ताबडतोब, मला उशीर होतोय. तेव्हा रेवा म्हणते की हो. तर जायला निघते आणि तिच्या डोक्याला क्लच मात्र तसंच असतो. तर पार्वती आजी म्हणते की अगं ते डोक्यातील काढ एकदा. तेव्हा रेवा काढते आणि बाहेर निघून जाते. तर पार्वती आजी रमाकांत काकांना म्हणते कसे आहे या मुलीचं नाकापेक्षा मोती जड. तेव्हा रमाकांत काका म्हणतात की पग म्हणजे झालंच की. तेव्हा पार्वती आजी रागाने रमाकांत काकांकडे बघत असते आणि निघून जाते. त्यानंतर इकडे रमा आणि अक्षय रूममध्ये असतात. तर रमा जो मुरांबा बनवायचा असतात त्याबद्दल ज्या गोष्टी आणायच्या असतात त्याची यादी करायला अक्षयला सांगत असते. तेव्हा अक्षयला राग येत असतो आणि आता बाद झाले, खूप कंटाळा आला असे म्हणत असतो. तर रमा म्हणते की नाही, आपल्याला कंटाळा करून चालणार नाही, करावेच लागेल हे सर्व. आणि काय हो, कुठे गेला तुमचा उत्साह? तेव्हा अक्षय म्हणतो की अगं उत्साह तर मी आत्ता आणू शकतो, परंतु आत्ता मला काम नाही करायचे. आपण एकत्र होतो तेव्हा आपल्याकडे वेळ नव्हता आणि आता आपल्याकडे वेळ आहे, तर घरातील ही सर्व माणसे आहेत, मग आपण एकमेकांसोबत वेळ तर कधी घालवणार, त्यामुळे मला आत्ता हे काम नाही करायचे, खूप कंटाळा आला. तर रमा म्हणते की अहो करावे लागतील, या यादीतील सर्व सामान तुम्ही घेऊन या आणि येताने भूषण दादांना सुद्धा भेटून या, कारण उरलेल्या मुरंब्याच्या बरण्या त्या दुकानात विकण्यासाठी द्यायच्या. चिडून जोराने म्हणते की या सर्व काम केल्याशिवाय तुम्ही घरी यायचे नाही. तर अक्षय म्हणतो की काय सॉलिड चिडतेस ग तू, आणि तुझे केस म्हणजे हाय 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 किती सुंदर केस आहे ग रमा, गाल म्हणजे असे लाल लाल टॅमॅटो आणि होठ म्हणजे. रमा म्हणते की बाद झाले आणि आता संपले, मी आता केसच कापून टाकणार, म्हणजे तुमचे लक्ष विचलित होणार नाही. तर अक्षयला हसू येते. अक्षय म्हणतो की तू कसले केस कापतेस? तर रमा म्हणते मी सुद्धा केस कापू शकते, इतके छोटे केस करेल की दोन विण्यासुद्धा घालू शकणार नाही. अक्षय म्हणतो की अगं रमा, तू तर केस कापूच शकत नाही, कारण माझ्यापेक्षा त्या केसावर तुझं जास्त प्रेम आहे. तेव्हा रमासुद्धा चॅलेंज देत म्हणते की बघा सुद्धा, तुम्ही मला डवचू नका, मी सुद्धा केस कापू शकते. अक्षय म्हणतो की तू तर केस कापू शकत नाही, लागली का पैंज? रमा म्हणते की मी तुमच्याबरोबर पैंज वगैरे काही लावू शकणार नाही. तशीही तुम्ही पैंज हारताच, काल नाही हरलात का, तशी हरलात. आणि तेवढ्यात जान्हवी बाहेर येते. रमा आणि अक्षयचे जे चाललेले असतात की अक्षय म्हणत असतो की तू केस कापू शकत नाही. रमा म्हणते की मी केस कापते, तर जान्हवी ते सर्व ऐकते आणि तेवढ्यात रमा बाहेर येते. तर अक्षय विचार करतो की खरंच केस कापण्यासाठी गेली की काय आणि ही केस नाही कापणार असा विचार ठरवतो. तर रमा बाहेर आल्यानंतर जान्हवी विचारते की काय गं, काय गं, काय झाले, अक्षय इतक्या मोठ्या मोठ्याने का बोलत होता? रमा म्हणते की अहो जान्हवीताई, तुम्ही कशाला त्यांच्याकडे लक्ष देता, तुम्हाला तर माहिती आहे की त्यांना माझ्याबरोबर भांडण्यासाठी कारणच लागते. जान्हवी म्हणते की अगं सांग ना गं, असे काय करतेस? रमा म्हणते की एवढं काय नाही, पण तरीही ऐका. आणि रमा अक्षय आणि तिच्यातील केसाबद्दलचं ते बोलणे सांगते आणि तेवढ्यात जान्हवीच्या डोक्यात सुद्धा एक विचार येतो. त्यानंतर इकडे पार्वती आजी रेवाला ज्या ठिकाणी सोडवायचे असते तेथे येऊन गाडी थांबवते आणि रेवाला रेवा करते, येथे उतरतेस ना? रेवाचे मात्र लक्ष नसते आणि ती पूर्णपणे त्या विचारातच डुबलेली असते आणि घाबरून गेलेली असते. तेव्हा रेवा म्हणते की आई आजी मला आणखीन पुढे सोडतान का? तर पार्वती आजी म्हणते की नाही अगे, मला तिकडे जावे लागेल. तेव्हा पार्वती आजी विचारते की रेवा तू बरी आहेस ना, कसला विचार करतेस? तेव्हा रेवा ही गाडीच्या खाली उतरते आणि आई आजीला काही उत्तर देत नाही. आई आजीला मात्र रेवाच्या या वागण्याचं आणखीन टेन्शन येते आणि खाली उतरल्यानंतर पार्वती आजीची गाडी निघून जाते आणि तेवढ्यात रेवा रिक्षाला आवाज देत असते आणि अथर्वची गाडी तेथे येऊन पोहोचते. तर गाडीमधून अथर्वला पाहून रेवा तर आणखीनच घाबरते. अथर्व गाडीच्या खाली उतरतो आणि रेवाचा हात धरून म्हणतो की काय गं घाबरलीस, आणि मी तुला सांगितलेच होते की मी तुझ्यासोबत आता सावलीसारखा राहणार. रेवाचा मात्र पूर्ण चेहरा इतका घाबरलेला असतो की अगदी पाण्यासारखा झालेला असतो. अथर्व म्हणतो की मी तुझ्यासारखा इतका निर्दयी नाही, तू जशी मला सोडून गेली मी तर तसं तुला सोडणार नाही. रेवा घाबरतच विचारते की काय हवं तुला, मी तुला सगळं देईल परंतु प्लीज मला सोडून दे. अथर्व विचारतो की खरंच देशील का, आणि काळजी करू नको, तू मला काही द्यावं इतकं तुझी लायकीसुद्धा आता नाही, कारण मला जे पाहिजे ते तर मी मिळवणारच, कोणी माझ्या वाटेमध्ये आडवं येऊ शकत नाही. रेवा घाबरतच म्हणते की मला ऑफिसमध्ये जायचे. तर अथर्व म्हणतो की जा ना मग, इनफॅक्ट तू इतक्या उन्हामध्ये रिक्षा कुठे शोधते, चल ना माझ्या गाडीमध्ये चल, AC सुद्धा आहे. रेवा घाबरतच म्हणते की नाही नको, मी माझी जाईल. अथर्व म्हणतो की अगं असे कसे, तू आमच्याकडे राहून माझी आणि माझ्या आजीची सेवा केली, मग त्याचीही परतफेड. एक गोष्ट लक्षात ठेव की आता मी तुझ्या आयुष्यामध्ये एंटर करतो आणि तो तुझा तो अक्षय आणि त्याची ती बायको तुझी बेस्ट फ्रेंड, तुमच्या सर्वांची मी कशी वाट लावतो ते तू बघत राहा.
आणि एका रिक्षाला आवाज देऊन रिक्षा बोलवतो आणि रिक्षावाल्याला म्हणतो की ह्या आमच्या मॅडम आहेत, यांना नीट व्यवस्थित ऑफिसला पोहोचवा. आणि रेवाच्या हाताला तो रागाने धरलेलं असतं. रेवाला रिक्षामध्ये ढकलून देत ड्रायव्हरला म्हणतो की जरा नाजूक आहे, जपून, आणि बाय स्वीट हर्ट असे सुद्धा म्हणतो. रेवा मात्र खूप घाबरतच त्याकडे बघत असते. त्यावर इकडे रमा ही जान्हवीला म्हणत असते की मी आता फक्त पैज त्यांना जिंकूनच दाखवणार, त्यांनासुद्धा कळायला पाहिजे की पैज मी जिंकू शकते. जान्हवी म्हणते की काय रमा, तू हे सर्व करणार का, म्हणजे केस कापणार का? रमा म्हणते की हो. तेव्हा जान्हवी खुशून म्हणत असते की रमा, हे सर्व विचार करून माझ्या अंगावरच काटा येतो, कसे वाटणार ग रमा, आणि मस्त तुझी आयडिया मस्त आहे. रमा म्हणते की कसे आहे जान्हवीताई, त्यांना वाटते की मी फक्त बोलते बोलते ते करत नाही, पण आज त्यांना कळेल की ही रमा अक्षय मुकादम काय आहे आणि आपल्या वेण्याही मस्त अशा तोऱ्यात मागे टाकते. जान्हवी म्हणते की रमा, तू बघतच राहा की आता मी काय करते, ही गोष्ट तुम्हाला सांगत नव्हती आणि आपण आता नक्की करूयात. आणि रमाला हाताला धरून ती घेऊन जाते. त्यानंतर इकडे अक्षय फोनवर बोलत असतो. भूषणला म्हणतो की हा बघ, हा माझा जुना नंबर आहे आणि हा नंबर तू सेव्ह करून घे आणि तुझा मोबाईलसुद्धा मला तुला परत द्यायचा आणि आपल्या मुरांब्याबद्दल तुझ्याशी काहीतरी बोलायची, त्यामुळे तुला वेळ आहे का? तर भूषण म्हणतो की हो. तर अक्षय म्हणतो की मग येतो मी लगेच आणि नेहमीच्या ठिकाणी आपण भेटूयात. त्यानंतर इकडे जान्हवी ही रमाला बाहेरून घेऊन येते, म्हणजे ती कुठे पार्लर वगैरेमध्ये घेऊन गेली होती आणि त्या दोघी घरी येतात. तर रमा म्हणत असते की जान्हवीताई, मला खूप धडधडते, भीती वाटते की रागवणार नाही ना? तर जान्हवी म्हणते की तुलाच पण जिंकायची होती, मग अक्षय थोडासा रागवला तर कुठे काय बिघडते? रमा म्हणते की तेच तो, अहो आनंदसुद्धा होतो आणि भीतीसुद्धा वाटते. रमाने आपल्या डोक्याला स्कार्फ बांधलेला असतो. जान्हवी म्हणते की हे बघ, आनंद मात्र माझा आहे, भीती हवं तर तू घे. रमा म्हणते की जान्हवी ताई, तर जान्हवी म्हणते की अगं जरा वातावरण चेंज करण्याचा प्रयत्न करतेस. रमा विचारते की आता जाऊ का? तर जान्हवी म्हणते की बिनधास्त जा आणि सांग. रमा जे बोलते ना ते करून दाखवते आणि रमाला खुश होऊन ऑल the best करते. आणि रमा आतमध्ये येते तर अक्षय आपले बाहेर जाण्याची तयारी करत म्हणजे बूट घालत असतो. रमा आतमध्ये येते तर अक्षय तिच्याकडे पाहून विचारतो की काय ग, उन्हाची कुठे बाहेर निघाली की काय? रमा म्हणते की नाही हो. अक्षय म्हणतो की मग असं स्कार्फ बांधून का उभी आहे तू? रमा लगेच आपल्या डोक्याचा स्कार्फ सोडते तर अक्षय धक्क्यानेच रमाकडे पाहतो आणि नाही, आणि रमा ही खूप हसत असते. तर अक्षय तिच्या मागे येऊन तिचे केस तपासतो आणि काय रमा, केस कुठे असे धक्क्यानेच विचारतो. आणि काय रमा, तुझे ते केस कुठे, तू खरंच केस कापले की काय? रमा म्हणते की तुम्हाला दिसत नाही का, कापले मी केस आणि आपले केस दाखवते, मला पैन जिंकायची होती म्हणून मी केस कापले.
अक्षय म्हणतो की अगं याला काय अर्थ आहे, एवढी मोठी पैंज पूर्ण करण्यासाठी मी त्या टोकाला गेलो नाही आणि तू तर ह्या टोकाला गेलीस का? रमा म्हणते की तुम्ही जायचे ना त्या टोकाला, मी तुम्हाला थांबवले होते का? मला तर पैंज जिंकायची होती म्हणून मी त्या टोकाला गेलेच. आणि अक्षयकडे पाठ फिरून मी विचारते की कशी दिसते मी, कसे दिसतात माझे केस? अक्षय म्हणतो की छान दिसते आणि काहीतरी कुरतडल्यासारखे वाटते. अक्षय म्हणतो की तुला काय स्वातंत्र्य आहे, हवे तसे वागायचे, हवे तसे करायचे, हवे तसे केस कापायचे. आणि नाराज होऊन म्हणतो की रमा, तुझे केस मला खरंच खूप आवडायचे, तुझ्या दोन वेण्यामध्ये माझा जीव अडकला होता, आता तर काय कापूनच आली ही बाई. मी कोण सांगणारा तुला, अडवणारा, तू हवं तसं वागू शकते, केस कापू शकते. रमाला मात्र खूप हसू येत असते आणि ती गोड असे हात वर करून दृष्टसुद्धा काढते. रमा म्हणते की मला वाटले म्हणून मी कापले केस, माझ्या मनाप्रमाणे केले मी, आणि आता तुम्ही बांधा दोन वेण्या. तर अक्षय म्हणतो की काय मी? तर रमा म्हणते की हो, हे बघा तुमचे केस किती वाढले, अजून थोडे दिवस जर गेले तर आरामात तुम्ही तुमच्या केसांच्या वेण्या बांधू शकता, नाहीतर मी बांधून देईन म्हणून अक्षयची थट्टा करत असते. अक्षय म्हणतो की तुला थट्टा सुचते आणि खरंच काय ते केस दिसतात, खरंच कापून आली म्हणून अक्षयसुद्धा खूप नाराज होत असतो. इतर वेळी तर तू दोन वेण्या सोडून मोकळे केससुद्धा सोडले नाही आणि डायरेक्ट आता कचाकचा कापूनच आली, किती छोटासा हेअरकट करून आली, कसे दिसते रमा ते? तुला तर आवडले मग ते छानच दिसतात, माझा विचार काही करायची गरज नाही. तुला आवडले मग तू कसेही केस घेऊन फिरू शकते, पण एकदा तरी माझा विचार करायला हवा होता. डायरेक्ट इतक्या टोकाला जायची काय गरज होती रमा? आणि समोर तो हिरोईनीचा फोटो असतो तर म्हणतो की अक्षय बघतेस ना, पग केस कापून आली, कसे दिसतात ते. रमाला मात्र खूप हसू येत असते. अक्षय म्हणतो की तुला आवडले मग छानच दिसतात, डिंकाने तर मी परत चिटकू शकणार नाही, कारण आता जोपर्यंत वाढत नाही तोपर्यंत वाटच बघावी लागेल, जे आहे ते स्वीकारावे लागेल. तर रमा म्हणते स्वीकारावे लागेल म्हणजे? मी तर आता केस कापले मग तुम्हाला हे चालणार का? तर अक्षय म्हणतो की मग आता काय करणार, देशात तर लोकशाही आहे, तुझं व्यक्ती स्वातंत्र्य तुला आहे, तू हवी तशी वागू शकते, हवे ते कपडे घालू शकते, हवे ते बोलू शकते आणि रागाने हवे तसे केस कापू शकते कचा कचा. आणि काय खराटा घेऊन आली माझ्यासमोर, काय सुंदर दिसतो, एकदा आरशात जाऊन बघ स्वतःकडे, तुला तर आवडले मी काय बोलणार म्हणून अक्षय खूप असा राग व्यक्त करत असतो. रमा म्हणते की आओ ऐका, तुम्हाला वाईट वाटत असेल तर तसे सांगा मला, असे उघड उघड सांगा की रमा मला तुझे मोठे केस खूप आवडत होते ग, जे तू केस कापून आले ते मला फारसं आवडलेलं नाही असे सांगा आणि थोडंसं तरी मला वाईट वाटेल, नाहीतर मला वाटेल की तुम्हाला सुद्धा हे आवडेल आणि हे तर मी अगोदरच करायला हवे होते. अक्षय चिडून म्हणते की मला दुःख होते म्हणून तुला हसू येते का? जाऊन दे, माझे केस गळण्या अगोदर मी आता निघतो. रमाला सुद्धा खूप हसू येत असते आणि हवा घेते. संपतो पुढील भागामध्ये रेवा ही आबीला ऑफिसमध्ये म्हणत असते की आबी, मी तुला जे काही सांगणार त्यावर तुझा माझ्यावर विश्वास बसणार का? तर अभि म्हणतो की सांग ना.
असे काय आहे? तेव्हा रेवा म्हणते आणि तेवढ्यात अथर्व हा दरवाजामध्ये येतो, तर रेवा त्याकडे बघून आणखीनच घाबरते. त्यानंतर इकडे रमा ही अक्षयला आपल्या केसांचा टोप काढून दाखवते, कारण रमाने तो केसांना टोप लावलेला असतो आणि अक्षयकडे बघून खुश होऊन हसते. तर रमा चे ते केस बघून अक्षय म्हणतो की अगं, तुझ्या केसामध्ये माझा जीव अडकला, तुझे लांब केस, तुझ्या दोन वेण्या हे तुझी ओळख आहे, मग ती अशी पुसून नाही टाकायची. खरंच रमा, मी घाबरलो आणि रमाला अगदी जवळ घेतो. तेव्हा रमासुद्धा अक्षयची गंमत केल्यानंतर खूप हसते आणि खुश होऊन अक्षयच्या मिठीत येते. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.